विकासनामा लाईव्ह मध्ये आपले स्वागत आहे. आपण आज धारूर तालुक्यातील कान्नापूर या गावामध्ये आहोत. या ठिकाणी 39वे अधिवेशन घेण्यात येत आहे, 49वे अधिवेशन घेण्यात येत आहे आणि त्या अनुषंगाने या कार्यक्रमाचे उद्घाटक अजय बुरांडे साहेब आहेत. त्यांच्याशी आपण संवाद साधू. काय सांगू शकाल या अधिवेशनाप्रसंगी?
49वं जे अधिवेशन होत आहे, या अधिवेशनाचं ब्रीदवाक्य आम्हा घरी धनशब्दांची या उक्तीप्रमाणे घेऊन जो इतिहास या महाराष्ट्राच्या संस्कृतीला आहे, वाचनाची परंपरा, ग्रंथाची परंपरा या संत साहित्यापासून, फुले शाहू आंबेडकरी वारशापासून हा जो संघर्षाचा इतिहास आहे, याला फार मोठं योगदान या ग्रंथालय चळवळीचं आहे. आणि म्हणून आज सुद्धा आजच्या या काळामध्ये ज्या समाज परिवर्तनाची साधनं पूर्णपणे बदलली गेलेली आहे, तंत्रज्ञानाचा उपयोग ज्या प्रगतीसाठी व्हायला आवश्यक आहे, तो तंत्रज्ञानाचा उपयोग ज्ञानाच्या किंवा समाज परिवर्तनापेक्षा करमणुकीच्या साधनासाठी मोठ्या प्रमाणात केला जातो. आणि म्हणून या तंत्रज्ञानाच्या बरोबरच ही साहित्य आणि संस्कृतीची जोपासना करण्यासाठी ग्रंथालय चळवळ ही मोठ्या प्रमाणामध्ये जोपासणं आजच्या काळाची गरज आहे. कारण जी मूल्य साहित्यामधून, पुस्तकामधून, ग्रंथालयामधून रुजवली गेलेली आहे, या देशाचा मोठा इतिहास ज्या साहित्याने आणि ज्या वाचन संस्कृतीनं घडवलेला आहे, स्वातंत्र्य लढ्याचं आंदोलन असेल, संयुक्त महाराष्ट्राचा लढा असेल किंवा मराठवाडा मुक्तीसंग्रामाचा लढा असेल, या सगळ्यांमध्ये ही ग्रंथालय असतील, शाळा कॉलेजेस असतील, यांचं योगदान फार मोठ्या प्रमाणामध्ये राहिलेलं आहे. आणि म्हणून आज सुद्धा ज्या प्रकारची वैचारिक जडणघडण गरजेची आहे, आज ज्या मूल्यांसाठी या महामानवांनी आपलं आयुष्य त्यागलं, ती लोकशाहीची मूल्य, ती संविधानाची मूल्य, तो विवेकी निर्णय आणि तो चिकत्सिकपणा, हा सगळा जो आज बाणा आपल्याला जपणं गरजेचं आहे, तो वाचनाशिवाय आणि ग्रंथालयाशिवाय निर्माण होऊ शकत नाही. यामुळे या नव्या पिढीमध्ये, या मुलांमध्ये, तरुणांमध्ये सुद्धा हा वाचनाची गोडी निर्माण करण्यासाठी 49वं अधिवेशन नक्कीच योग्य भूमिका घेईल या आशेवरती आज हे अधिवेशन या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि म्हणून या अधिवेशनाला खूप साऱ्या शुभेच्छा आम्ही या प्रसंगी देत आहोत.
खरोखर आत्ताच बुरांडे साहेबांनी सांगितलेलं आहे की आवड जी विद्यार्थी असतील, सर्व समाज बांधव असतील, त्यांना वाचनाची आवड निर्माण झाली पाहिजे आणि ते एक आवश्यक आहे. या प्रसंगी या ठिकाणी दुसरे मान्यवर आहेत विजयदादा पोकळे, काय सांगू शकाल तुम्ही या अधिवेशनाप्रसंगी?
तर या अधिवेशनाच्या निमित्ताने जे जे ग्रंथालयाचे प्रश्न होते ते प्रश्न मांडण्याचं, त्याचा उपयोग करण्याचं हे एक व्यासपीठ आहे. या माध्यमातून जे काही वंचित, उपेक्षित जो घटक आहे त्या घटकाला बरोबर घेऊन कसं पुढं जाता येईल, तर ते फक्त म्हणजे आपण जे म्हणतो ना की ग्रंथालयाविना गाव गाडं न चाले, त्या युक्तीप्रमाणे जर समजा ग्रंथ जर माणसाच्या जीवनातून जर निगेटिव्ह केले, मायनस केले, तर माणसाच्या जीवनाला सुद्धा अर्थ राहत नाही. तर या ठिकाणी या ग्रंथालयाच्या माध्यमातून, या अधिवेशनाच्या माध्यमातून प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक व्यक्तीमध्ये एक परिवर्तनाची लाट. आपण एक वाचलं तर वाचलं पाहिजे, वाचाल तर वाचाल. हे जसं आपण नेहमीच्या पद्धतीने माझे जे मित्र आदरणीय राजेंद्र सानप हे सतत त्या विषयावर बरंच लिहितात, तर त्या त्या पद्धतीने सगळ्या लोकांनी वाचलं पाहिजे. वाचाल तर वाचाल, वाचलं तरच वाचणार आहात, नसता तुमचं काही खरं नाही. तर याच्यामध्ये हे बदल होण्यासाठी लोकांमध्ये तो म्हणजे एक बदल व्हावा या दृष्टिकोनातून या अधिवेशनामधून एक चांगला संदेश लोकांमध्ये पोहोचावा या दृष्टिकोनातून या अधिवेशन या ठिकाणी संपन्न होत आहे. या अधिवेशनासाठी पूर्ण जिल्ह्यातून म्हणजे ज्यांचे ज्यांचे ग्रंथालय किंवा इतर जे मान्यवर आहेत, जे साहित्यिक आहेत किंवा ज्यांना आवड आहे वाचनाची, असे या ठिकाणी लोक सगळे उपलब्ध झाले आहेत, म्हणजे त्यांनी आलेले आहेत आवर्जून. तर या कानापूर गावामध्ये ती एक समजा एक चांगली उपलब्धी व्हावी त्या पद्धतीने या ठिकाणी चांगले साहित्यिक, चांगले वक्ते या ठिकाणी निर्माण करण्याचं व्यासपीठ आहे हे. तर या माध्यमातून निर्माण होतील, चांगलं वाचन संस्कृती रुजवेल यासाठी हे सगळं या अधिवेशन होत असतं. त्या अधिवेशनासाठी आमच्या लाख लाख शुभेच्छा आहेत त्यांना. सगळे आम्ही सतत त्या याच्यामध्ये असतो, त्या चळवळीमध्ये आहोत आणि चळवळीमध्ये आम्ही असंच पुढे चालत राहणार आहोत.
या ठिकाणी दुसरे जे माजी अध्यक्ष आहेत ते ग्रंथालयाचे राजेंद्र सानप, काय सांग हा, राज्य संघावर संचालक आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत.
राज्य संघावर संचालक.
काय सांगू शकाल या अधिवेशनाप्रसंगी आणि कशा पद्धतीने अधिवेशन घ्यायला पाहिजे आणि प्रत्येक ठिकाणी वाचनालय हे कसं असावं?
ग्रंथालय चळवळ मुळात ही ग्रंथालय चळवळ जी आहे वैचारिक चळवळ आहे. आज आम्ही आमचे ज्येष्ठ गुरुवर्य माजी खासदार दिवंगत गंगाधरआप्पा बुरांडे यांच्या परिसरामध्ये आम्ही आज आम्हाला यायचा योग आला. जवळजवळ 90च्या नंतर पहिल्यांदा ह्या परिसरात आलो. त्या ठिकाणी त्यांच्या विचारातून तयार झालेल्या कार्यकर्त्यातून तसं पाहिलं तर आजच्या कार्यक्रमाचे आयोजक येथे किसान सभेचे कार्यकर्ते, त्याच्यामुळे त्यांच्या विचारातून हे अधिवेशन 49 या गावामध्ये होतं, ही गोष्ट अभिनंदनीय आहे. कारण जिथं विचार आणि जिथं पुस्तक एकत्र येईल त्या ठिकाणी निश्चितच पुस्तक हे माणसाचं मस्तक सशक्त करतं. यावर मी गेली 6 महिन्यापासून वेगवेगळ्या वृत्तपत्राच्या माध्यमातून प्रकाश टाकून आणि चांगल्या प्रकारे या ग्रंथालय चळवळीच्या ज्या समस्या आहेत, उणीवा आहेत आणि काय केलं पाहिजे आणि ग्रंथालय चळवळ किती काळाची गरज आहे ह्या विषयावर लिखाणकाम करण्याचं प्रामाणिकपणे काम करतो. 35 वर्ष मी पाहत आलो या ग्रंथालय चळवळीमध्ये.
की ग्रंथालय ही जनतेसाठी चालवायची असतात. चाहे ग्रंथालय चळवळ असो, संघ असो, विचारधारा असो, आपण ही लोकभूमुख झालो तर लोक चळवळ झाली तर निश्चितच लोक चळवळ झाल्यानंतर या चळवळीमध्ये येणारी जी ताकद आहे ती ताकद निश्चित नाकारली जाऊ शकत नाही. आज शासनाकडे जर आपण गेलो ते 4-4, 5-5 माणसं तुकडे तुकडे जाऊन निवेदन देतात, त्यामुळे कुठल्याच मंत्र्यावर कुठल्याच संत्र्यावर याचा परिणाम होत नाही. ज्या वेळेस मंत्र्यांच्या डोक्यातला नेरेटिव्ह निघून जाईल, ग्रंथालय चळवळ ही महाराष्ट्रामधली एक फार मोठी एक 50-50 हजार कुटुंबांनी चालवलेली चळवळ आहे. मग हे लोक जर आपल्याबरोबर आले नाही तर आपल्या निकालावर परिणाम होऊ शकतो, आपल्या पक्षीय राजकारणावर परिणाम होऊ शकतो. या चळवळीचे जे मूलभूत प्रश्न आहेत, आता सध्या मूलभूत प्रश्न इतके भयानक आहे, या चळवळीच्या आर्थिक अडचणीतून ही चळवळ चाललेली आहे. या चळवळीचे मूलभूत प्रश्न जे आहेत, 40% अनुदान वाढ राहिलेली आहे, तशी अनुदान तिप्पट वाढ व्हायला पाहिजे. कारण बाकीच्या क्षेत्रामध्ये तुमचे महागाईचे निर्देशांक इतके पटकन गतिमानतेने वाढले जातात की त्याच्यामधून तुम्ही पटकन 500 रुपये ज्या डिपार्टमेंटमधल्या एखाद्या स्टाफ कर्मचाऱ्याला रोजचा भत्ता असेल तर तो आज 2-2 हजार झालाय, पण आमचा ग्रंथालयवाला ड वर्गवाला आजही 48 हजारावरच आहे. हा कुठेतरी पुढे गेला पाहिजे, त्याला सुद्धा सन्मानाने जगता आलं पाहिजे. रोजगार हमीच्या कायद्यामध्ये जशी तुम्ही तरतूद केलेली आहे की प्रत्येक माणसाला जगण्याचा अधिकार आहे आणि त्याला शासनाने एक ठराविक रक्कम त्याचा ठरवून दिलेला निर्देशांकाप्रमाणे काहीतरी माझ्या माहितीप्रमाणे 375 रुपये काहीतरी आहे, 380 रुपये, तर तितकं तरी आमच्या ब वर्ग ग्रंथपाला तरी पगार पडला पाहिजे, आमच्या क वर्गवाल्याला पडला पाहिजे, ड वर्गवाल्याला पडला पाहिजे. अहो पगार सांगायची लाज वाटते, 1200, 1400, 1500, 2200, 2100 हे पगार आहेत का? एखाद्या कार्यक्रमाचं नुसतं पत्रावळी जरी आणायच्या म्हणलं तर त्या 3-3 हजारापर्यंतच्या पत्रावळी अशा आज अधिवेशना ठिकाणी 3-4 हजार रुपयाच्या तर नुसतं पत्रावळी लागली असेल, पण आमचा एका कर्मचाऱ्याचा पगार तेवढा एका महिन्यात, त्याच्यात कुटुंब कसं जगणार आहे? या सगळ्या अशा अनेक प्रश्न जे आहेत ग्रंथालय कर्मचारी, कुठल्याही प्रकारची वेतन श्रेणी नाही, कुठली सुविधा नाही. चालू पदावर ग्रंथपाल एखादा एक्सपायर झाला, परवा दिवशी आमचे स्वर्गीय रावसाहेब वाघमारे गेले, काय त्यांना स्वायत्त मिळाली? संघाने थोडीफार मदत गोळा केली, पण शासनाकडून काही मिळू शकतंय का? जर त्यांना शासकीय कर्मचारी म्हणून दर्जा जर दिला गेला ग्रंथालय कर्मचाऱ्यांना तर उद्या त्यांच्या कुटुंबाला सुरक्षितता राहील. कुटुंब जे आज त्यांच्यावर डिपेंड आहे. बरं मला सांगा, आता माझं वय 55, 55 वर्षापर्यंत रोज ग्रंथपाल म्हणून काम करतो मी, एका लायब्ररीमध्ये ग्रंथपाल आहे. याच्यानंतर मी आता काय करू शकतो? दुसरं रोजगार हमीचं काम करू शकतो, कष्टजीवी काम करू शकतो का? जे आहे याच्यात आयुष्य घालवायचं म्हणलं तर त्याच्यामध्ये सुरक्षितता नावाची वस्तू कुठेतरी असली पाहिजे या मताचा मी. ह्या सगळ्या प्रश्नांना जे मूलभूत प्रश्न आहेत ग्रंथालयाचे, या प्रश्नाचा उहापोह होण्यासाठी कुठेतरी एकत्र येऊन याच्यावर चर्चा होण्यासाठी अधिवेशन असतात. अधिवेशनामध्ये चर्चाची, विचाराची आदान प्रदान होती आणि याच्यामध्ये काही ठराव पास केले जातात की ज्या ठरावाच्या माध्यमातून आम्ही जिल्हा ग्रंथालय संघ विभाग संघाला कळवतो, विभाग संघ राज्य संघाला कळवतो, राज्य संघ शासनाला कळवतो. आणि या ठरावातून आलेल्या मागण्या ज्या आहेत त्या मागण्यावर शासनाने विचार करण्याच्या भूमिकेमध्ये शासनाला न्यायचा प्रयत्न हा राज्य ग्रंथालय संघाच्या, विभागीय संघाच्या आणि काही अनेक पक्षीय संघटना पण काम करतात, मी नाकारणार नाही. या सगळ्याच्या माध्यमातून आता सध्या ग्रंथालयाच्या प्रश्नावर फार चांगलं वातावरण तयार झालेलं आहे. आणि आता नुकत्याच काल परवा दिवशी अभिमन्यू पवार साहेबांच्या याच्या खाली बैठक झाली.
आणि त्यांच्या समन्वयाने माननीय मंत्र्यांच्या आणि मंत्री महोदयाने आश्वासित केले की 40% अनुदान वाढवून करू, अमुक करू. अगोदर हे 40% पदरात पडू द्या. खरी आमची अपेक्षा भूक खूप मोठी आहे, ती पूर्ण होणं कठीण आहे, पण आम्ही प्रयत्न करत आहोत. या अधिवेशनाचा हेतू हा एकच असतो की वर्षभर आम्ही एकमेकाला भेटू शकतो, एकमेकाच्या विचाराचे आदान प्रदान करू शकतो आणि आपल्या समस्याची चर्चा करू शकतो. खुल्या व्यासपीठ, खुल्या अधिवेशनामध्ये कार्यकर्त्याला बोलण्याची संधी मिळते आणि त्या संधीमधून तो कार्यकर्ता त्याची असणारी अडचण, ती अडचण कदाचित संयोजकाच्या लक्ष माध्यमातून शासनापर्यंत पोहोच करण्याची भूमिका सुद्धा संघाला घेता येते. आज या ठिकाणी अशा अनेक प्रश्नांवर आपण चर्चा करू शकतो, पण आज या ठिकाणी प्रामुख्याने आम्ही सगळे जिल्ह्यातून एकत्र आलेले ग्रंथालय कर्मचारी, संस्था चालक, पदाधिकारी जे आहोत, त्या सगळ्या पदाधिकाऱ्याच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी जे आज अधिवेशनाच्या माध्यमातून काही ठराव पास करू, या ठरावावर निश्चित शासनाने आमच्या या ठरावाचं अनुकरण करून आम्हाला न्याय द्यावा, एवढी या ठिकाणी आपल्या माध्यमातून मी भूमिका व्यक्त करतो. आज ग्रंथालय कर्मचाऱ्याची अवस्था फार बिकट आहे, त्यांना कुठेतरी तुम्ही सशक्त करा अशी मागणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी शासनाकडे करतो आणि या ठिकाणी या अधिवेशनाला शुभेच्छा देतो आणि या अधिवेशनाच्या आयोजकाचे आणि संयोजकाचे या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो, कारण त्यांनी एक व्यासपीठ या चळवळीला निर्माण करून देण्यासाठी आपलं योगदान दिले, त्याबद्दल धन्यवाद.
या ठिकाणी दुसरे जे ग्रंथमित्र आहेत नरहरी शहाणे, आपण ते काय सांगू?
आज मी एवढंच सांगेन की ग्रंथालयाचा जो जिव्हाळ्याचा प्रश्न आहे कर्मचाऱ्याचा, त्याला विकास लागली पाहिजे.
जवळ घे.
आज बीड जिल्ह्यामध्ये 1400 ग्रामपंचायती, फक्त वाचनालय 650 आहेत. तर नवीन ग्रंथालयाला मान्यता दिली पाहिजे आणि ग्रंथालयाला अनुदान वाढ केली पाहिजे, अशी शासनाला मी ह्या अधिवेशनाद्वारे अशी विनंती करतो की ह्याचे प्रश्न त्वरित सुटले पाहिजेत. त्या ठिकाणी ग्रंथपाल असा की आमच्या इथं आमच्या भागातला जो रावसाहेब वाघमारे याचा मृत्यू झाला, असे कारणीभूत आहे. त्याला कसल्याच गोष्टीचा सहारा नाही, पोषक नाही, त्याचे जीवनमान कसं जगावं? शेतात बाई गेली तर 500 रुपये मिळते, तर आमच्या कर्मचाऱ्याला कमीत कमी 100 रुपयाच्या आत मानधन मिळतं. याची मानधन त्वरित वाढ करावी अशी मी शासनाला विनंती करतो.
खरोखर आत्ताच सर्व ग्रंथमित्र यांनी सांगितलेलं आहे की शासनानं 40% अनुदान तसेच ग्रंथ मान्यता ही देण्यात यावी अशी या अधिवेशनाप्रसंगी मागणी केलेली आहे. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब पपाळ, कान्नापूर, धारूर.